लोकांच्या बोलण्यात दडलेलं पझलच, शब्दांचे मिनिंग भारी, ऐकावं ते नवलच. हसण्यात दुःख पण जाणवत सटलच, मनाचे सिक्रेट खोल ऐकावं ते नवलच. कुणाचं ड्रीम उंच, कुणाचा संघर्ष डबलच्या प्ले मध्ये प्रत्येक रोल ट्रबलच. कान दे वाईब पकड हे लाईफ जमच, कथा जेव्हा उलगडते ऐकावं ते नवलच, ऐकावं ते नवलच.
नमस्कार मंडळी, Star Creator Lab मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि ऐकावं ते नवलच्या आजच्या एपिसोडमध्ये आज आपल्या सोबत आहेत धर्मा धर्मा पवार. धर्मा पवार, त्याच्या पाठीमागचं स्ट्रगल, त्याच्या पाठीमागची कहाणी, त्याच्या पाठीमागची जर्नी ऐका तर खरोखरच तुम्हाला नवल वाटेल. म्हणजे डोंगर माथ्यावरचं गाव जळव, लाल माती, जांभे दगड, कुसळाचं मैदान आणि अशा परिस्थितीमध्ये नैसर्गिक पैलू पडलेला हा हिरा ज्यावेळेला क्रिकेटच्या मैदानात चमकतो ना, त्यावेळेला आपल्याला आश्चर्य, अचंबा आणि नवल वाटल्याशिवाय राहणार नाही. असा हा धर्मेंद्र पवार आज आपल्या सोबत आहे. धर्मेंद्र पवार, अं, आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात तुझ्याबद्दल सांग.
नमस्कार, माझे नाव धर्मेंद्र पतंगराव पवार, अ, राहतो जळव या ठिकाणी. सध्या मुंबई येथे मी सेटल आहे. अ, नालासोपारा येथे मी स्पोर्ट्स शॉप चालू केला आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. धर्मेंद्र, सगळ्यात अगोदर तू चालू केलेल्या शॉपला आमच्याकडून शुभेच्छा, प्रेक्षकांकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धर्मेंद्र, तू आहे जळवचा, मी जळवचं वर्णन थोडक्यात केलं तर अशा कंडिशन मधून तू क्रिकेट खेळलास किंवा खेळत आलास आतापर्यंत किंवा तेव्हाच स्ट्रगल, त्याच्या अगोदर थोडंसं मला सांग की तुझं शिक्षण कुठे झालं?
माझं शिक्षण जळगावमध्ये झालं, पहिली ते सातवी. तिथून आठवी ते अ, दहावी पर्यंत गगनगिरी महाराज हायस्कूल कळंबे येथे झालं. तिथून बीडीसी कॉलेज पाटण येथे फर्स्ट इयर पर्यंत झालं.
तू अ, पुढचं शिक्षण तुझं इथेच शिक्षण थांबलं का पुढे परत मग तू क्रिकेट तिथूनच खेळायला सुरुवात केलीस?
अ, मला क्रिकेटची जास्त आवड असल्यामुळे मी जास्त शिक्षणात जास्त मला रस नव्हता, पण मी क्रिकेटमध्ये तिथून कंटिन्यू केलं आणि तिथूनच माझा क्रिकेटचा प्रवास चालू झाला.
क्या बात आहे, क्या बात आहे. बरं, तुला पाटणमध्ये तुझा क्रिकेटचा प्रवास चालू झाला, मग जळव सारख्या ठिकाणी खेळतानाचा तो अनुभव तुझ्या कामाला आला का?
हा, भरपूर अ, तसा कामी आला, कारण मी लहानपणापासूनच अ, मला क्रिकेट म्हणजे आवडत होतं पहिल्यापासूनच. अ, घरामध्ये एक माझा भाऊ आहे मोठा, मुकुटराव पवार, आपण त्यांना सगळे आप्पा म्हणतो.
बरोबर.
तर अ, त्यांच्या मॅच मी बऱ्याच ठिकाणी जाऊन बघायचो आणि असं वाटायचं की यांच्यासारखी बॅटिंग बॉलिंग करावी आणि काहीतरी म्हणजे क्रिकेटमध्ये जरा मोठं नाव करावं. तर मी त्यांना बघूनच क्रिकेटमध्ये काहीतरी स्वप्न बघितलं.
ओके, तू ठीक आहे, आता मुकुटरावला बघून तर तू तू आपण म्हणत असेल आमचा तर मित्र आहे, आम्ही मुकुटच बोलतो त्याला, तर त्याला बघून असं तू क्रिकेट खेळतोस, पण तो काय खेळतोय, त्याच्यासोबतचे त्याचे मित्र म्हणजे आम्ही आम्ही किती लेवलचं क्रिकेट खेळलो, पण तुला असं वाटलं होतं का की ते सगळं तोडून तो अजून थोडासा पुढच्या लेवलला जाऊन क्रिकेट खेळशील आणि असं तुझं नाव होईल, असं वाटलं होतं का?
मला त्यावेळी वाटलं होतं, कारण की त्याचा मला सपोर्ट होता.
प्रत्येक मॅच नंतर मला सांगायचं असं खेळलं पाहिजे, तसं खेळलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक मला एक अनुभव शेअर करायचा तो आणि त्याचा मला सपोर्ट भरपूर राहिला. त्याने चांगला सपोर्ट केला मला.
पण त्याला ह्या गोष्टीचं नॉलेज होतं का? म्हणजे त्याला या गोष्टीचं अं, ज्ञान अगोदरच होतं का की बाबा हा धर्मेंद्र आपण ज्याला सपोर्ट करतोय तो पुढच्या लेवलला जाऊन क्रिकेट खेळेल असं?
हा, ऍक्च्युली त्याला प्रॉपर नॉलेज होतं क्रिकेटचं, पण त्याला असा सपोर्ट नाही भेटला किंवा असा टच नाही भेटला त्याला, त्याच्यामुळे तो- त्याचं करिअर जरा तिथे थांबलं. पण त्याच्यानंतर त्यानं मला भरपूर काय काय सांगितलं क्रिकेटमध्ये आणि त्याला जास्त एक्सपिरियन्स असल्यामुळे चांगलं मार्गदर्शन केलं मला आणि तिथून मी क्रिकेट चालू केलं खेळायला.
बरोबर. आता ठीक आहे, तू ते केलंस. मी तुला विचारतो की तू मला अं, तू मला वैयक्तिक कसं बऱ्याच वेळेला बाईकवरून जाताना ते तुझं किट लावलंय, बॅट लावलंय आणि वगैरे तू अं, पाटणला जाताना दिसायचाच, कधी दोन दोन तीन तीन ट्रिपा पाटणला मारताना दिसायचं. तर हे त्यावेळी तुझं नक्की काय चाललं हे कधी मला विचारायला नाही भेटलं, आता मोका मिळाला तर विचारतो.
मी ऍक्च्युली बारावी नंतर मला पाटणमध्ये असं समजलं, अं, रोहित म्हणून आपल्या गावातला एक मुलगा आहे, तर त्यानं सांगितलं की अशी अशी पाटण ठिकाणी एक लेदर बॉल क्रिकेट अकॅडमी चालू होत आहे.
येस.
तर तिथून त्यानं मला एक भोसले सरांचा एक कॉन्टॅक्ट दिला. मग तिथून सरांना मी कॉल केला की असं असं आहे. मग सरांनी मला बोलवून घेतलं. तिथून माझी क्रिकेटची जर्नी चालू झाली अं, निकम स्पोर्ट पाटण येथे.
मग तुला आता कोच मिळाला, बरोबर, तुझी ओळख झाली, आता तुझी जर्नी चालू झाली की प्रॅक्टिस वगैरे किंवा काय मेहनत घ्यायची तिथून पुढे ते चालू झालं, तर त्याच्यामध्ये काय तुला नक्की अनुभव मिळाला?
अनुभव असा बराच मिळाला. अं, सुरुवातीला तिथे भोसले सर म्हणून आहेत, देशमुख सर आहेत, अं, निकम स्पोर्टचे ओनर संजय निकम सर आहेत, त्यांनी चांगला मला बॅकअप दिला तिथे. आणि माझं सुरुवातीला प्रॅक्टिस नॉर्मल चालू होतं आणि माझं अशी फिल्डिंग चांगली असल्यामुळे मला तिथे जरा चांगले चांगले समजत होते तिथे आणि चांगली बॅटिंग वगैरे होत होती माझी नेट्समध्ये. तर सरांनी मला माझी आर्थिक परिस्थिती जरा नाजूक असल्यामुळे मला तिथे सरांनी स्कॉलरशिप दिली.
अं, त्या स्कॉलरशिपचा फायदा तुला होत गेला.
हा, बराच होत गेला.
म्हणजे चला ठीक आहे की आर्थिक परिस्थिती तुझीच काय, जगामध्ये जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, बरोबर आहे.
हा हा
त्यात एक हाऊस आहे, एक छंद आहे, तो छंद जोपासणे आणि पुढे पुढे त्याच्यामध्ये मार्गक्रमण करणे सोपी गोष्ट नसते. तर ठीक आहे, पण त्याच्यात तुला हे पाठबळ मिळालं किंवा बॅकअप मिळाला आणि त्याचा तुला फायदा होत गेला.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये चला ठीक आहे की तू स्कॉलरशिपचा काय फायदा उठवलास?
सुरुवातीला अकॅडमीमध्ये टायमिंगच असं होतं की सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत फर्स्ट बॅच असायची, सेकंड बॅच असायची चार ते सात वाजेपर्यंत. तर मी सकाळी घरातून निघायचो एक सहा वाजता, तिथून पोचायचो मी एक सात वाजेपर्यंत. परत सात ते दहा प्रॅक्टिस करायचो, तिथून मी घरी यायचो. परत चार वाजता प्रॅक्टिसला जायचो पाटणमध्ये. मग तिथून चार ते सात प्रॅक्टिस करायचो, परत घरी यायचो. मग नंतर असं ठरवलं की मधला वेळ जरा असंच आपला वाया जातोय, तर तिथं मी एक काम बघितलं हॉस्पिटलमध्ये पाटणमध्ये.
ओके.
तर मी सकाळी प्रॅक्टिस संपल्यानंतर एक हॉस्पिटलमध्ये मी कामाला जात होतो दिवसभर. मग त्यानंतर मी तीन वाजता डॉक्टरांकडून सुट्टी घ्यायचो, परत प्रॅक्टिसला जायचो. मग तिथून चार ते सात प्रॅक्टिस करून परत घरी जायचो. असं शेड्यूल माझं असं दोन वर्ष चालूच होतं.
दोन वर्ष असं केलंस.
हा, दोन वर्ष चालूच होतं.
क्या बात आहे.
हा, मग त्यानंतर असं ठरवलं की घरी जाण्यापेक्षा आपण पाटणमध्येच राहूया, जास्त अजून वेळ मला प्रॅक्टिस करता येईल. त्याच्यामुळे मी हा
एक तर एक तर तुझा वेळ पण जातोय जाण्याला, पेट्रोलचा खर्च पण एक वेगळाच आहे आणि इथे जर तू थांबलास, तू जॉब पण केलास तर चार पैसे मिळणार होते, वेळही वाचणार होता आणि प्रॅक्टिसला तो वेळ तुला वापरता येणार होता.
हा
असं तुझं स्केड्यूल होतं.
बरोबर. हा, तर मी असं ठरवलं की पाटणमध्येच राहायचं. मग तिथे आम्हाला सरांनी एक छोटासा रूम दिला मला राहण्यासाठी. मग तिथून मी ग्राउंड वगैरे सगळं काम करून, सगळं प्रॅक्टिस वगैरे करून माझं म्हणजे चाल चांगलं चालू होतं प्रॅक्टिस वगैरे. हा, असं नियोजन माझं चालू होतं.
बरं, तर धर्मेंद्र मला सांग की हे सगळं टेनिसमध्ये प्रॅक्टिस चालू होतं का लेदर बॉलमध्ये प्रॅक्टिस चालू होतं?
हे माझं लेदर बॉल क्रिकेटमध्ये प्रॅक्टिस आणि सराव चालू होता.
ओके, मग लेदर बॉल क्रिकेटमध्ये तुला तिथे टुर्नामेंट भरायच्या आणि तुला तिकडे चान्स मिळाला का की बाबा मॅचेस खेळायला?
सुरुवातीला आमचा एक वर्ष सरावच चालू होता, अजिबात एकही टुर्नामेंट नाही. आणि तसं आमचं भोसले सर, देशमुख सरांनी खूप प्रॅक्टिस करून घेतलं होतं. एक वर्ष कोणतीच टुर्नामेंट नाही, कोणतेच काय नाही, फक्त प्रॅक्टिस. मग त्याच्यानंतर माझी फिल्डिंग चांगली असल्यामुळे मला संजय सरांनी मुंबईला चान्स दिला एका टीममध्ये चांगल्या. तर तिथे ठीक आहे, माझी बॅटिंग झाली नव्हती, माझ्याकडे तेवढं स्किल नव्हतं बॅटिंग बद्दल, पण फिल्डिंग एवढी चांगली झाली होती की समोरचे चांगले चांगले प्लेयर्स होते त्यांना म्हणजे बघायला लावले त्या कोचेस कोचेसनी. तर एवढी चांगली फिल्डिंग होती.
म्हणजे थोडक्यात मला सांग की सगळीकडे तुझी ओळख झाली की बॅटिंगमुळे, की धर्माची बॅटिंग, पण तू सुरुवातीपासून म्हणजे सुरुवातीला तू फिल्डिंग मध्ये हुशार होतास, म्हणजे फिल्डिंग तुझी चांगली होती, म्हणजे तुझ्या कोचने तुला बघितला होता, निवडला होता आणि त्यांच्या लक्षात राहिला होता ते फिल्डिंगमुळे. मग तू बॅटिंगचं स्किल कधी डेव्हलप करत गेलास?
बॅटिंगचा सरांनी आम्हाला प्रॅक्टिस मॅच म्हणून एक पाटणमध्ये ग्राउंड आहे, तर तिथे आम्हाला एक वीस ओव्हरची मॅच दिली आम्हाला प्रॅक्टिस मॅच खेळायला. तर त्याच्यामध्ये मी सुरुवातीलाच पहिल्याच मॅच मध्ये मी एकशे पाच रन केल्या होत्या.
क्या
हा, मग तिथून सरांना पण चांगला एक कॉन्फिडन्स आला माझ्याबद्दल. मग त्यांनी मला अशी बॅटिंग वगैरे चांगला परफॉर्मन्स करतोय, चांगली फिल्डिंग करतोय, तर मला असं एक शारदा स्कॉलरशिप म्हणून एक दिली. हा, मग सरांनी असा वर्षाचा माझा खर्च उचलला सरावाचा. मग तिथून एक दोन वर्ष मला माझी फीज वगैरे काही घेतली नाही सरांनी. मग तिथून प्रॅक्टिस वगैरे सराव चालू होता माझा तिथून.
बघा, तुझी फिल्डिंग तर चांगली होतीच, तुला चान्स मिळाला त्याच्यामध्ये तू बॅटिंग कशी आहे हे पण दाखवलंस.
हा,
मग आता राहिलं का तुझ्याकडे? तसं बघायला गेलं तर बॉलिंगचा कधी चान्स मिळाला का त्या पिरियडमध्ये तुला?
बॉलिंग तेव्हा मी चांगलीच टाकायचो.
ओके,
सुरुवात केली म्हणजे अचानक मला एक टुर्नामेंटमध्ये सरांनी बॉलिंग दिली, म्हणजे बॉलर मी नव्हतोच, पण वेळच अशी आली की सरांनी मला अचानक पार्ट टाइम बॉलर म्हणून एक एक ओव्हर दिली. तर त्या ओव्हरमध्ये मी तीन विकेट घेतले होते.
अरे बाप,
हा, तर ती मॅच आम्ही जिंकलो होतो बॉलिंगमुळे. मग तिथून मला असं बॉलिंगचा मध्ये मध्ये चान्स मिळत राहिला.
तुला असं नाही का वाटत की बाबा तू जळवत आहेस, जवळ काय असं स्टेप बाय स्टेप तुझ्या फेवर मध्ये घडत गेलं, म्हणजे तुला चान्स मिळाला तर तू फिल्डिंग चांगली करत होतास, चान्स मिळाला तर तू बॅटिंगही खूप चांगली केलीस आणि बॉलिंगचा चान्स मिळाला तर तू बॉलिंगही चांगली टाकलीस. तर असं नाही वाटत का तुला की एखादा क्रिकेटचा जो गॉड असतो तो तुला प्रसन्न झाला होता किंवा तुला असं काही मिळाला होता चिराग वगैरे असं काय?
अं, मी तुला थोडक्यात सांगतो की एखाद्याला कसं की बाबा एखादा स्ट्रगल करतो ऍक्टिंग मध्ये, बरोबर, आणि खूप वर्ष स्ट्रगल केल्यानंतर सुद्धा काही लोकांना चान्स मिळत नाही.
हा. हा.
म्हणजे नाटकात पण नाही मिळत, टीव्ही सिरियल मध्ये पण नाही, पिक्चरची तर खूपच मोठी गोष्ट, लांबची गोष्ट झाली.
हम्म.
तर तू क्रिकेटमध्ये स्ट्रगल करत होतास, तुला चान्स मिळाला फिल्डिंगचा, लगेच तू तिकडे स्किल दाखवलंस.
हम्म.
बॅटिंगचा चान्स मिळाला, तू एकशे पाच रन केलेस, तो चान्स पण सोडला नाहीस. तुला पार्ट टाइम बॉलर म्हणून तुला एक ओव्हर दिली, त्या ओव्हरमध्ये सुद्धा तीन विकेट घेतली आणि तू मॅच जिंकून दिलीस. तर असं नाही वाटत का की तुला तो क्रिकेटचा काय गॉडगिफ्ट काय असेल तर तो तुला प्रसन्न झाला होता आणि सगळं काय तुझ्या फेवरमध्ये होतंय असं?
हे सगळं माझ्या सरावामुळे म्हणजे यशस्वी होत होतं आणि टीम मधले जे काही खेळाडू असतील, कॅप्टन असतील, त्यांच्या त्यांनी विश्वास दाखवल्यामुळे हे माझं साध्य होत होतं. आणि
कोच सरांचा सुद्धा याच्यात खूप रोल असतो,
हा, सरांचा देखील यात खूप महत्वाचा रोल होता.
कारण कसं आहे की तुला तुझ्यावर विश्वास बसल्याशिवाय तुला एखादा चान्स नाही देणार, कारण त्यांनाही कुठे ना कुठेतरी वाटत असेल की बाबा की याला चान्स देऊया.
हा, बरोबर. सरांना माझ्याबद्दलचा विश्वास चांगला होता आणि मी अ, छोट्या मोठ्या टेनिस टुर्नामेंट खेळायचो जेव्हा क्लब जॉईन करायच्या अगोदर, त्याच्यामुळे मला माहित होतं, बऱ्यापैकी सिच्युएशन माहित होतं.
ओके, तुला माहिती आहे का, आम्ही सुद्धा क्रिकेट खेळलो पण टेनिस बॉल, आम्ही लेदर कधी खेळलोच नाही, लेदर बॉल पण. आणि त्याच्याबद्दल भीती पण होती की बाबा बॉल लागतो आणि मग विकेट जात नाही, आपली पण जाते कधी कधी.
हा हा.
तर सोपं कोणतं खेळायला, लेदर बॉल क्रिकेट का टेनिस खेळायला?
तसं बघायला गेलं तर लेदर बॉल क्रिकेट एक अ, सोपं पण आहे आणि त्यात मजा पण येते. जर आपल्याला ती सवय झाली, मुलं कशी इग्नोर करतात, पहिल्या ड्रिल्स वगैरे असतात, जरा मेहनत असते, त्यानंतर एकदा सवय झाली की लेदर बॉल क्रिकेट चांगलं आहे.
मग तुला असं वाटतं का की आपल्या डोंगर डोंगराळ भागात जेवढी गाव आहेत, हौसी क्रिकेटर आहेत, आता यंग तरुण यंग लोक जी तरुण अं, तयार झाली आता क्रिकेट खेळायला, तर त्यांनी आता टेनिसमध्ये प्रॅक्टिस करण्यात किंवा टेनिसमध्ये खेळण्यात टाइम वेस्ट करण्यापेक्षा सरळ लेदर बॉल खेळावा किंवा तिकडे प्रॅक्टिससाठी वेळ द्यावा?
असं सांगायला गेलं तर लेदर बॉल क्रिकेटमध्ये सुरुवातीला आपण सहा सात वर्षाचा असतो तेव्हापासूनच आपण प्रॅक्टिस केली पाहिजे आणि तेव्हापासूनच उतरलं पाहिजे लेदर बॉल क्रिकेटमध्ये. आणि सध्या आता टेनिस क्रिकेट पण एवढ्या उंचावर गेले की त्याच्यामध्ये पण आपण चांगलं डेडिकेशन दिलं, चांगली मेहनत केली तर तिथूनही त्याचा चांगला प्रवास होऊ शकतो.
ओके, म्हणजे दोन्ही पण समानच आहे.
हा.
तुला मेहनतीचं फळ दोन्ही मधूनही मिळेल, फक्त तुझ्याकडे काय तयारी आहे मेहनत घ्यायची त्याच्यावर आहे सगळं.
हा, त्याच्यावर.
खूप छान, खूप छान. धर्मेंद्र, मला सांग की लेदर बॉल क्रिकेटमध्ये आता तू थोडासा पॅटर्न झाला होतास, हुशार झाला होतास, तर आता ह्या कॉन्फिडन्स खाली तू कधी सरांकडून एखादा चान्स मागून घेतलास का आणि तुला त्याचा अजून एक वेगळ्या पद्धतीने फायदा घ्यायचा होता किंवा सामना अटीतटीचा आला आणि धर्मेंद्राने तिथं सुद्धा कमाल दाखवली, असा एखादा किस्सा आहे का?
मी तर निकम स्पोर्ट इथे प्रॅक्टिस करत असताना माझ्या प्रॅक्टिस मॅच चांगल्या जात होत्या आणि तिथे रन्स माझ्या होत होत्या. त्याच्यामुळे मला अ, सातारामध्ये एक आदर्श कॉम्प्युटर टीम आहे रमेश भोसले सर यांची, तर त्यांनी मला त्यांच्या टीममध्ये एक संधी दिली. सुरुवातीला तिथे पण मी फिल्डिंगच करायचो, नंतर हळूहळू सरांनी मला बॅटिंगवरती विश्वास दाखवला. तिथे जरा चांगल्या टुर्नामेंट केल्या, तिथे पण मी एक पन्नास मारले होते स्टार्टिंगला. मग त्याच्यानंतर एक अ, बारामती येथे कारभारी प्रीमियर लीग लागली होती टुर्नामेंट के पी एल, तर अ, त्याच्या आज रात्री अकरा वाजता मला सरांचा फोन आला रात्री की अशी अशी टुर्नामेंट आहे बारामतीला, आपण सात वाजता निघायचं आहे सकाळी. तर माझी पूर्ण काय अशी तयारीच नव्हती. अचानक असा कॉल आल्यानंतर मी पण जरा प्रेशरमध्ये गेलो. तर सरांना म्हणलं काहीच तयारी नाही अजून, काय नाही, अचानक असा कॉल केला वगैरे असं तसं. मग सरांनी माझी चांगली समजूत घातली की अशी अशी चांगली टुर्नामेंट आहे, एवढी एवढी फीज असते, तुला मी खेळवतो विदाऊट फीज. तर सरांनी
तुला खेळवतो याचा अर्थ की तो समजून जायचं की बाबा चला आपल्याला जाऊन खेळायचं.
हा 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 तर जरा मी रिलॅक्स झालो आणि सरांनी माझी भीती पण घालवली. नंतर ठीक आहे, मी तयारी केली. सकाळी सात वाजता निघालो सातारमधून बारामतीला. सातारमध्येच टीम होती सगळी. तर पहिल्याच मॅच मध्ये तिथं गेल्यानंतर मला अचानकच सरांनी ओपनिंगला डायरेक्ट पाठवलं की तुला ओपनिंगला जायचंय.
अरे बाबा. हा हा.
तिथं जरा असं दडपण आलं.
हम्म,
मग ठीक आहे, तिथं पण सरांनी मला एक चांगला कॉन्फिडन्स दिला आणि मी पहिल्याच मॅच मध्ये नाही, समोरच्या टीमने आम्हाला एकशे ऐंशी धावांचं टार्गेट दिलं होतं.
हम्म. ओके.
हा, तर मला ओपनिंग ओपनिंगला चान्स दिला आणि मी त्या पहिल्याच मॅच मध्ये तीस बॉल बावन्न रन केल्या आणि तिथे जरा सगळ्यांना चांगलं वाटलं माझी बॅटिंग बघून.
हो.
सगळ्यांनी मला म्हणजे एक सगळ्यांनी चांगलं मला एक ॲप्रिशिएट केलं तिथे सगळ्यांनी.
क्या बात आहे, क्या बात आहे. पहिला चान्स, पहिल्या चान्स मध्ये तीस बॉल बावन्न रन, आणि ते पण कार ते पण कारभारी चषक, मोठी टुर्नामेंट होती आणि त्या मोठ्या टुर्नामेंट मध्ये मिळालेला चान्स.
हा हा मोठी टुर्नामेंट होती. हा, केदार जाधव या टुर्नामेंटला असतो.
क्या बात आहे.
हा.
छान छान, खूप छान. आता मला सांग की आता थोडस पाठीमागं जाऊया की आता हे तुझं प्रॅक्टिस जळव टू पाटण सुरुवातीला चालू झालं होतं आणि त्याच्यात तुझं बाईक वरून प्रवास चालू होता.
हम्म.
मी तुला बऱ्याच वेळेला बघितलं होतं, गावातल्या बऱ्याच लोकांनी बघितलं असेल.
हा,
तर याच्यात खूप खर्च येतो, कारण बाईक घेऊन जाणार जवळजवळ जळव ते पाटण हा बावीस किलोमीटरचा अंतर वन साइड आहे. तुझ्या चार फेऱ्या झाल्या त्या जवळजवळ झाले शंभर किलोमीटरच्या आसपास. त्याला पेट्रोल त्याला पेट्रोलही लागतं तेवढंच. हा आर्थिक खर्च सुद्धा होत होता. तर घरातल्यांचा सपोर्ट कसा होता या गोष्टी?
त्यावेळी घरात असं मला क्रिकेट बद्दल असं कोणाला नॉलेज नव्हतं.
बरोबर आहे, साहजिक आहे, सगळीकडे असंच असतं,
तर हा, घरात असं काही नॉलेज नव्हतं, पण मी जरा असं घरी म्हणजे माझ्यावर विश्वास दाखवत होते जरा क्रिकेट खेळत असल्यामुळे. घरात असं नॉलेज काय नसल्यामुळे ठीक आहे, बाकी असं ना मला सपोर्ट राहायला चांगला. दिवसाला मला फक्त जायलाच पन्नास रुपये खर्च होता आणि यायला पन्नास रुपये, असा दिवसाला शंभर रुपये खर्च होता. आणि मी त्यातही दोन टाइम प्रॅक्टिस करत होतो, म्हणजे असा दोनशे रुपये मला खर्च होता. तरी पण घरातले मला चांगला सपोर्ट करत होते.
खास करून पप्पांकडनं.
हा, पप्पांकडून.
अरे पण तुला असं वाटत आहे का की तो काळ एक सात आठ दहा वर्षापूर्वीचा काळ नाही का, तोच असेल ना तो काळ, त्या काळात दोनशे रुपये तुला खर्च द्यायचा, घर परिवार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे दोनशे रुपये सुद्धा सामान्य कुटुंबाला खूप जास्त जास्त पैसे असतात,
हा, तोच. खूप जास्त. पाच वर्ष इथून पाच वर्ष मागे तर दोनशे रुपये चांगलं.
खूपच जास्त पैसे होते.
हा.
आणि त्याच्यात सुद्धा तुला खूप सपोर्ट भेटला.
तर अं, खूप चांगली गोष्ट तुझ्या फॅमिलीसाठी, तुझ्या फॅमिलीने तुला एवढा मोठा सपोर्ट केला, कारण ग्रामीण भागातून क्रिकेट ह्या गोष्टीला एवढा मोठा सपोर्ट तरी भेटत नाही सामान्य कुटुंबाकडून.
आ.
खूप छान.
लोकांच्या बोलण्यात दडलेलं पझलच, शब्दांचे मिनिंग भारी ऐकावं ते नवलच. हसण्यात दुःख पण जाणवत सटलच, मनाचे सिक्रेट खोल ऐकावं ते नवलच. कुणाचं ड्रीम उंच, कुणाचा संघर्ष डबलच्या प्ले मध्ये प्रत्येक रोल ट्रबलच. कान दे वायब पकड हे लाईफ जमच, कथा जेव्हा उलगडते ऐकावं ते नवलच, ऐकावं ते नवलच, ऐकावं ते नवलच. वार वार मनात वाजत तेच तर नवलच. ऐकावं ते नवलच, ऐकावं ते नवलच.